Nashik च्या गोदाघाटावर कारचा अपघात झालाय. कारवरचं नियंत्रण सुटलं, त्यामुळे गाडी थेट गोदापात्रात गेली आहे. सुदैवाने या अपघातात कुठली जीवितहानी झाली नाहीये. ही दृश्य सध्या आपण अपघात स्थळावरची बघतोय. ही गाडी थेट नदीपात्रामध्ये शिरली आहे. सुदैवाने याच्यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे ही चारचाकी गाडी थेट गोदापात्रात शिरली. मात्र आता ही गाडी बाहेर काढण्यात यश आलंय. प्रतिनिधी किरण ताजणेंकडून अपडेट्स घेऊया. किरण, सध्या घटनास्थळी नेमकं काय घडतंय?
ऋतिक, खरं तर ही गाडी बाहेर काढण्यात आलेली आहे, कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र हा सध्या व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. जोरदार चर्चा या व्हिडिओची होते. खरं तर Nashik मध्ये पावसाळ्याच्या दरम्यान वाहनं पाण्यात गेल्यानंतरच्या बाबी अनेकदा समोर आलेल्या आहेत, तो चर्चेचा विषय देखील बनलेला आहे. मात्र अशा सर्व परिस्थितीमध्ये वाहनावरचं नियंत्रण सुटलं, ब्रेक न लागल्यानं थेट गाडी ही नदीपात्रात गेल्यामुळे मोठा त्या ठिकाणी गर्दी झाली होती हे सर्व चित्र बघण्यासाठी. मात्र सर्वात महत्वाची बाब, सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. गाडीचं मात्र मोठं नुकसान यामध्ये झालं.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.